नमस्कार मित्रांनो, करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला माहीत आहे का, दोन हजार चोवीसमध्ये स्ट्रोक म्हणजेच पक्षाघात हे भारतातील अपंगत्व आणि मृत्यूच्या प्रमुख कारणांपैकी एक आहे. आणि सर्वात वाईट गोष्ट म्हणजे ऐंशी टक्के स्ट्रोक अशा साध्या उपायांनी टाळता येऊ शकतात, जे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. मी तुम्हाला एक रंजक गोष्ट सांगते. न्यूरोलॉजिस्ट म्हणजेच मेंदूचे डॉक्टर, ज्यांना मेंदूविषयी सर्वात जास्त माहिती असते आणि जे दररोज स्ट्रोकच्या रुग्णांवर उपचार करतात, त्यांना स्वतःला क्वचितच स्ट्रोकचा झटका का येतो? हा निव्वळ योगायोग आहे का? खरं सांगायचं तर मला नाही वाटत. तर ते त्यांच्या दैनंदिन जीवनात काही रहस्य पाळतात. आज मी तुम्हाला सकाळच्या अशा सात साध्या सवयींबद्दल सांगणार आहे, ज्यासाठी प्रत्येकी फक्त दोन मिनिटे लागतात आणि ज्या तुमचा मेंदू स्ट्रोकपासून वाचवण्यासाठी गुरुकिल्ली ठरू शकतात. लक्ष द्या, शेवटपर्यंत राहा, कारण सवय क्रमांक एक, जी यादीत शेवटी आहे, ती अशा गोष्टीशी संबंधित आहे जी अनेक न्यूरोलॉजिस्ट स्वतःच्या मेंदूचे संरक्षण करण्यासाठी सर्रास करतात, परंतु ज्यावर उघडपणे चर्चा होत नाही. पण आधी जर तुम्हाला तुमच्या मेंदूचा बचाव करायचा असेल तर लाईक बटणावर क्लिक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्ही कोणतीही हेल्थ टिप चुकवणार नाही आणि नोटिफिकेशन बेल दाबा. हे तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा. स्ट्रोक भयंकर असू शकतो आणि प्रतिबंध सोपा आहे जो जीव वाचवू शकतो. हा व्हिडिओ तुमच्या फेसबुक ग्रुपवर प्रत्येकाला पाठवा, तो शेअर करा आणि मला कमेंटमध्ये पटकन सांगा, तुम्हाला कधी स्ट्रोक आला आहे का किंवा तुमच्या ओळखीच्या कोणाला झाला आहे का? तुम्ही महाराष्ट्राच्या, भारताच्या किंवा जगाच्या कोणत्या भागातून आहात? खाली लिहा. चला सुरू करूया. त्या सवयी पाहण्याआधी मी तुम्हाला रवींद्र यांची थोडक्यात गोष्ट सांगते. वयवर्षे अडुसष्ट, एका शाळेचे माजी मुख्याध्यापक, आता निवृत्त. त्यांच्या सर्व वैद्यकीय तपासण्या वेळेवर असायच्या. ते अगदी सुदृढ आरोग्याचे प्रतीक वाटायचे. एका रविवारी कुटुंबासोबत दुपारच्या जेवणाच्या वेळी आनंदी गप्पा गोष्टी सुरू होत्या आणि अचानक रवींद्र खुर्चीवरून पुढे कोसळले. त्यांची वाचा अडखळली. त्यांच्या चेहऱ्याची उजवी बाजू लुळी पडली. एक मोठा स्ट्रोक आला होता. कुटुंबियांनी वेगाने हालचाल केली, पण ते अशा हॉस्पिटलमध्ये गेले जिथे पुरेशी तयारी नव्हती. उपचारांना उशीर झाला आणि मेंदूचे मोठे नुकसान झाले. त्यांची बरीचशी वाचा गेली. ज्या स्वातंत्र्याला ते खूप जपायचे तेच त्यांनी गमावले. सर्वात दुःखद भाग, त्यांच्या चाचण्या पाहून न्यूरोलॉजिस्ट त्यांच्या पत्नीला म्हणाले, हे टाळता आले असते. फक्त सकाळच्या सात साध्या दोन मिनिटांच्या सवयींनी, ज्या मी स्वतः दररोज करतो, हे टाळता आले असते. कल्पना करा त्या वाक्याच्या वजनाची. कुणीही या यातनांमधून, या टाळता येण्याजोग्या शोकांतिकेतून जाण्याची गरज नाही. तर चला थेट त्या उपायांकडे जाऊया जे कामी येतात. सवय क्रमांक सात पासून सुरुवात करू आणि सर्वात आश्चर्यकारक सवय शेवटासाठी राखून ठेवू.
सवय क्रमांक सात, स्ट्रोकपासून वाचण्यासाठी जागे होताच पाणी पिणे. हे अगदी साधं वाटेल, पण हे मूलभूत आहे. तुम्ही झोपलेले असता तेव्हा तुमचा शरीर श्वासोच्छवासातून आणि घामावाटे पाणी गमावत असते. तहान लागलेली नसतानाही तुम्ही जागे होता तेव्हा तुमच्या शरीरात पाण्याची थोडी कमतरता झालेली असते. आणि जेव्हा शरीरात पुरेसे पाणी नसते तेव्हा रक्ताचे काय होते? ते अधिक घट्ट, अधिक चिकट होते. यामुळे हृदयाला जास्त मेहनत करावी लागते आणि दिवसाच्या पहिल्या काही तासांमध्ये रक्ताभिसरण कठीण होते, ज्यामुळे रक्ताच्या लहान गुठळ्या तयार होण्याचा धोका वाढू शकतो. त्याच गुठळ्या ज्या प्रवास करून स्ट्रोक घडवू शकतात. आपण याआधीच अनुशापोटी पाणी पिण्यावर एका व्हिडिओमध्ये बोललो आहोत आणि विज्ञानही याची पुष्टी करते. युरोपियन जर्नल ऑफ न्यूट्रिशन सारख्या नियतकालिकांमध्ये प्रकाशित झालेले अभ्यास सांगतात की हृदयाच्या आरोग्यासाठी पुरेसे पाणी पिणे अत्यंत महत्त्वाचे आहे. हे रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास आणि रक्तप्रवाह सुरळीत ठेवण्यास मदत करते. दिवसाची सुरुवात शरीरातील पाण्याची पातळी भरून काढण्याने करणे हे पहिले स्मार्ट आणि अतिशय जलद पाऊल आहे. ही साधी सवय लावा. झोपण्यापूर्वी तुमच्या पलंगाशेजारी एक ग्लास किंवा पाण्याची बाटली ठेवा. चहा कॉफीच्या आधी, तुमचा फोन हातात घेण्याआधी, सगळ्याच्या आधी ते पाणी प्या. एक ग्लास पाणी प्यायल्यानेही मोठा फरक पडतो. दोन ग्लास प्यायचे असल्यास उत्तमच. आणि ऐका, तहान लागण्याची वाट पाहू नका. तहान लागणे हे आधीच एक चिन्ह आहे की तुमचे शरीर मदतीसाठी हाक मारत आहे. दिवसाची सुरुवात पाण्याने करा. सवय क्रमांक सहा, तुमच्या शरीराला हळूवार जागे करा. स्ट्रेचिंग किंवा दोन ते दहा मिनिटे हलके चालणे. अनेक तास अंथरुणात होऊन राहिल्यानंतर तुमचे रक्ताभिसरण थोडे मंदावणे, तुमचे स्नायू आणि सांधे थोडे आखडणे स्वाभाविक आहे. उठल्याबरोबर लगेच घाईघाईत कामाला लागणे तुमच्या शरीरावर अनावश्यक ताण आणू शकते. सकाळी काही मिनिटांसाठी केलेल्या हलक्या हालचाली रक्ताभिसरणाला जागे करण्याचे काम करतात. यामुळे मेंदू आणि स्नायूंकडे जाणारा रक्तप्रवाह सुधारतो, शरीराला पुढील कामांसाठी तयार करतो आणि दीर्घकाळात रक्तदाब व रक्तवाहिन्यांचे आरोग्य नियंत्रित ठेवण्यास मदत होतो. हे एखाद्या थंड दिवशी गाडी सुरू करण्यासारखे आहे. तुम्ही गाडी सुरू करताच लगेच वेगाने पळवत नाही, बरोबर? तुम्ही एक मिनिट थांबता, इंजिनला गरम होऊ देता. सकाळचे स्ट्रेचिंग किंवा हलके चालणे हे तुमच्या शरीरासाठी तेच वॉर्मअप आहे. तुम्ही दिवसाच्या धावपळीला लागण्याआधी हे तुमच्या सांध्यांना वंगण घालते आणि रक्ताभिसरण चांगले करते. अमेरिकन हार्ट असोसिएशन ठामपणे सांगते, हृदयविकार आणि स्ट्रोकच्या विरोधात नियमित शारीरिक हालचाल महत्त्वाची आहे. आणि तो फक्त जोरदार व्यायाम असला पाहिजे असे नाही. सर्क्युलेशन सारख्या प्रकाशनांमधील लेख दाखवतात की दिवसभरात विभागून केलेल्या हलक्या हालचालींचाही सकारात्मक परिणाम होतो. सकाळपासून सुरुवात केल्याने एक निरोगी सवय लागते. जागे होताच तुम्हाला ऑलिम्पिक खेळाडू बनायची गरज नाही.
दोन ते दहा मिनिटे पुरेशी आहेत. तुम्ही अंथरुणातच उत्साहाने स्ट्रेच करू शकता. हात आणि पाय ताणा किंवा उठून साधे स्ट्रेचिंग करा. तुमची मान हळूवार फिरवा, हात ताणा. शरीरावर ताण न देता पायाच्या बोटांना स्पर्श करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या घरातील गॅलरीत किंवा अंगणात हलके चालणे देखील मोजले जाईल. महत्त्वाचे आहे शरीराला हळूवारपणे सक्रिय करणे. अर्थात तुमच्या मर्यादा ओळखा. जर तुम्हाला वेदना होत असतील तर हळू करा. जे शक्य आहे ते करा, पण हालचाल करा. सवय क्रमांक पाच, सकाळी तुमचा रक्तदाब तपासा. तुम्हाला माहीत आहे का की स्ट्रोक येण्याचे प्रमाण सकाळच्या पहिल्या काही तासांमध्ये, साधारणपणे सकाळी सहा ते दहाच्या दरम्यान सर्वात जास्त असते. याचे कारण म्हणजे सकाळी रक्तदाब अचानक वाढणे, ज्याचा मोठा संबंध कॉर्टिसोल हार्मोनच्या वाढीशी असतो आणि उच्च रक्तदाब हे भारतात आणि जगभरात स्ट्रोकचे नंबर वन कारण आहे. वैद्यकशास्त्रात याबद्दल कोणताही वाद नाही. द लॅन्सेटसारख्या मोठ्या जर्नल्समधील अभ्यास हे सिद्ध करतात की हा सर्वात मोठा जोखीम घटक आहे. आणि मोठा धोका हा आहे की बऱ्याचदा याची कोणतीही लक्षणे दिसत नाहीत. तो तुमच्या रक्तवाहिन्यांवर वर्षानुवर्षे शांतपणे हल्ला करतो, ज्यामुळे एखादी रक्तवाहिनी फुटण्याचा किंवा रक्ताच्या गुठळ्या जमा होऊन ती बंद पडण्याचा धोका वाढतो. तुमच्या आत हा शत्रू आहे की नाही हे जाणून घेण्याचा एकमेव मार्ग म्हणजे घरी नियमितपणे रक्तदाब तपासणे. तुमच्या घरातील पाण्याच्या नळांची कल्पना करा. जर पाण्याचा दाब नेहमीच खूप जास्त असेल तरी तुमच्या लक्षात येणार नाही की पायपांवर ताण येतोय, ते झिजत आहेत. मग एक दिवस एखादा पाईप फुटू शकतो किंवा त्यात इतका गंज आणि घाण जमा होऊ शकते की तो बंद पडेल. एका चांगल्या प्रमाणित डिजिटल बीपी मॉनिटरमध्ये गुंतवणूक करा, जो दंडावर लावायचा असतो. सकाळी सर्वात आधी चहा, कॉफी किंवा औषधे घेण्यापूर्वी, बाथरूमला जाऊन आल्यानंतर आणि हात हृदयाच्या पातळीवर ठेवून पाच मिनिटे शांत बसल्यानंतर रक्तदाब मोजा. आठवड्यातून दोन ते तीन वेळा हे करा आणि सर्व काही लिहून ठेवा. तारीख, वेळ, सिस्टोलिक म्हणजेच वरचा, डायस्टोलिक म्हणजेच खालचा आणि नाडीचे ठोके. या नोंदी तुमच्या डॉक्टरकडे घेऊन जा. आणि ऐका, एकदाच रीडिंग जास्त येणे हे कदाचित भीतीमुळे असू शकते, पण जर तुमचे आकडे वारंवार एकशे तीस छेद ऐंशीच्या वर जात असतील तर तो धोक्याचा पिवळा सिग्नल आहे. एकशे चाळीस छेद नव्वदच्या वर म्हणजे उच्च रक्तदाब. तुमच्या डॉक्टरशी तातडीने बोला. तुमच्या रक्तदाबाकडे दुर्लक्ष करू नका. सवय क्रमांक चार, दाह विरोधी नाश्ता. तुमच्या दिवसाचे पहिले जेवण निर्णायक असते. साखर, व्हाईट फॅट्स आणि पांढरे पीठ म्हणजेच मैदा यांनी भरलेला नाश्ता. विचार करा, पांढरा ब्रेड आणि बटर, साखर टाकलेली कॉफी, पॅकेटमधील ज्यूस, गोड बिस्किट, केक यामुळे रक्तातील साखर आणि इन्सुलिनमध्ये मोठी वाढ होते.
यामुळे सकाळ सकाळीच रक्तदाब वाढतो आणि शरीरातील दाह वाढतो. हे तुमच्या रक्तवाहिन्यांसाठी भयंकर आहे. दुसरीकडे फायबर, चांगल्या प्रतीची प्रथिने आणि चांगले फॅट्स असलेला हुशार नाश्ता रक्तातील साखर स्थिर ठेवण्यास मदत करतो, रक्तदाब नियंत्रित करतो, तुमच्या रक्तवाहिन्यांना पोषण देतो आणि तुमचे पोट जास्त काळ भरलेले ठेवतो. याचा अर्थ तुम्ही दुपारच्या जेवणापूर्वी कमी अरबट चरबट खाल. विज्ञान यात कोणतीही शंका ठेवत नाही. उदाहरणार्थ, ब्रिटिश मेडिकल जर्नल बी एम जेमधील अभ्यास ओट्ससारख्या संपूर्ण धान्यांचा संबंध थेट हृदयरोगाच्या कमी जोखमीशी जोडतात. आणि अमेरिकन हार्ट असोसिएशन सतत शिफारस करते की साखर, सॅच्युरेटेड फॅट, सोडियम कमी करा आणि हृदय व मेंदूच्या संरक्षणासाठी फायबर वाढवा. मग ताटात काय घ्यावे? फळांना प्राधान्य द्या. पपई, केळी, ॲव्होकॅडो मिळत असल्यास उत्तम. संपूर्ण धान्ये, ओट्स सर्वोत्तम आहेत. शंभर टक्के गव्हाचा ब्रेड, लीन प्रोटीन्स, अंडी हा उत्तम पर्याय आहे. साधे, साखर नसलेले दही, कमी फॅट असलेले पनीर, चांगले फॅट्स, मुठभर सुका मेवा, बदाम, अक्रोड, अंड्यांवर किंवा पोह्यांवर थोडे ऑलिव्ह ऑइल. काय टाळावे किंवा खूप कमी करावे? साखर, ज्यूस, मैदा, पांढरा ब्रेड, केक, बिस्किटे, प्रक्रिया केलेले मांस. पण लक्ष द्या, बनावट होल ग्रेनपासून सावध रहा. ब्रेडचे लेबल वाचा. पहिला घटक संपूर्ण गव्हाचे पीठ हाच असला पाहिजे. जर तिथे फक्त गव्हाचे पीठ किंवा मैदा लिहिले असेल तर ते सुपरमार्केटमध्येच सोडून द्या. तो एक सापळा आहे. सवय क्रमांक तीन, स्ट्रोकपासून वाचण्यासाठी तणावावर पॉज बटन दाबा. सकाळची दोन मिनिटांची शांतता. आजचे जग एका प्रेशर कुकरसारखे झाले आहे. आपण डोळे उघडतो न उघडतो तोच मन धावायला लागते. कामाच्या चिंता, घरातील समस्या. हा दीर्घकालीन ताण कॉर्टिसोल सारखे हार्मोन्स सोडतो, जे जास्त झाल्यास विषासारखे काम करतात. ते रक्तदाब वाढवतात, रक्तातील साखर बिघडवतात, शरीरात दीर्घकालीन दाह निर्माण करतात. हे सर्व तुमच्या रक्तवाहिन्यांवर हल्ला करते आणि स्ट्रोकचा धोका वाढवते. दिवसाची सुरुवातच या धावपळीत करणे म्हणजे शरीराची प्रचंड झीज करणे आहे आणि हे काही सेल्फ हेल्पचे भाषण नाही. जामा इंटरनल मेडिसिनमध्ये प्रकाशित झालेल्या संशोधनासारखे ठोस अभ्यास दाखवतात की माइंडफुलनेस आणि ध्यानाचा सराव तणाव नियंत्रित करण्यास आणि हृदयाच्या आरोग्याचे मापदंड सुधारण्यास मदत करतो. आणि हार्वर्ड हेल्थ पब्लिशिंग सांगते की साधी दीर्घ श्वास घेण्याची तंत्रे देखील रक्तदाब कमी करण्यास मदत करू शकतात. हे सोपे आणि शक्तिशाली आहे. कशाच्याही आधी फोन, चहा, बातम्या दोन मिनिटे थांबा. शांत जागी बसा. डोळे बंद करा. तुम्हाला हवे असल्यास फक्त श्वास घ्या. नाकातून आत येणारी हवा आणि तोंडातून हळूवार बाहेर जाणारी हवा अनुभवा. हा फक्त एक विराम आहे. जर तुमचे मन भटकले तर कोणताही दोष न देता त्याला पुन्हा श्वासावर आणा. ही सवय लावा.
सवय क्रमांक दोन, मायक्रो मुव्हमेंट्सचे सूक्ष्म हालचाली नियोजन करा. किलर चेअरपासून सुटका मिळवा. कामाच्या ठिकाणी, सोफ्यावर, गाडीत जास्त वेळ स्थिर बसणे हे रक्ताभिसरणासाठी एक आपत्ती आहे. जरी तुम्ही दिवसातून एक तास व्यायाम करत असलात तरी जेव्हा तुम्ही जास्त वेळ बसून राहता तेव्हा तुमच्या पायांमधील रक्तप्रवाह खूप कमी होतो, चयापचय मंदावतो आणि रक्ताच्या गुठळ्या तयार होण्याचा धोका लक्षणीय वाढतो. सर्क्युलेशन जर्नलमध्ये प्रकाशित झालेले संशोधन स्पष्ट सांगते, जास्त वेळ बसल्याने स्ट्रोकसह हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी रोगांचा धोका वाढतो. चांगली बातमी अशी आहे की तेच अभ्यास दाखवतात की बसण्याच्या वेळेत लहान ॲक्टिव्ह ब्रेक घेतल्याने रक्तवाहिन्यांचे आरोग्य सुधारते. येथील सवय व्यायाम करण्याची नाही, तर तुमच्या खुर्ची, सोफा किंवा डेस्कवरून उठण्याचे नियोजन करण्याची आहे. सकाळी सर्वात आधी तुमच्या दिवसाचा विचार करा. तुम्ही कॉम्प्युटरसमोर ट्रॅफिकमध्ये टीव्ही पाहत अनेक तास बसणार आहात का? मग आधीच ॲक्टिव्ह ब्रेकचे वेळापत्रक ठरवा. तुमच्या फोनचा अलार्म लावा. स्मार्ट घड्याळे आपल्याला दर तासाला उभे राहण्यास सांगतात, तेव्हा उठा. दोन ते तीन मिनिटे घराभोवती, ऑफिसभोवती फिरा. पाणी प्यायला जा. उभे राहून स्ट्रेचिंग करा. शक्य असल्यास एक जिना चढून उतरून या. दिवसातून एक तास जिममध्ये गेल्याने दहा तास बसून राहिल्याची भरपाई होते, अशा भ्रमात राहू नका. तुम्हाला हा स्थिर वेळ तोडण्याची गरज आहे. हे कसे कराल याचे सकाळीच नियोजन केल्यास ते पाळण्याची शक्यता खूप वाढते. आणि सवय क्रमांक एक, आश्चर्यकारक रहस्य. ती सवय जी तुमच्या तोंडातून येते. डेंटल फ्लॉसने तोंडाची स्वच्छता. आपण पहिल्या क्रमांकावर पोहोचलो आहोत आणि मला खात्री आहे की हे ऐकून तुम्ही तोंडात बोट घालाल. कोणी कल्पना केली असेल की दररोज फ्लॉसिंग करणे हे स्ट्रोकविरुद्धच्या सर्वात शक्तिशाली शस्त्रांपैकी एक असू शकते? विचित्र वाटते, बरोबर? पण विज्ञान हे धागेदोरे अधिक स्पष्टपणे आणि प्रभावीपणे जोडत आहे. समस्या तुमच्या हिरड्यांमध्ये सुरू होते. जेव्हा त्या सुजलेल्या असतात किंवा त्यांना पेरिओडॉन्टायटिस सारखा आजार होतो, तेव्हा त्या तुमच्या संपूर्ण शरीरासाठी दीर्घकालीन दाहाचा एक स्रोत बनतात. तोंडातील जीवाणू आणि दाहक पदार्थ रक्तप्रवाहात प्रवेश करतात. हा सायलेंट हल्ला फॅट प्लॅक्स जमा होण्यास आणि रक्ताच्या गुठळ्या तयार होण्यास मदत करतो. एक सुजलेले तोंड अक्षरशः स्ट्रोकसाठी स्टेज तयार करत असू शकते आणि ही कोणतीही कॉन्स्पिरसी थिअरी नाही. अमेरिकन स्ट्रोक असोसिएशनच्या आंतरराष्ट्रीय स्ट्रोक परिषदेत सादर केलेल्या हजारो प्रौढांचा दशकानुदशके मागोवा घेणाऱ्या एका मोठ्या अभ्यासात धक्कादायक परिणाम दिसून आले. जे लोक नियमितपणे फ्लॉस करत होते त्यांच्यात इस्केमिक स्ट्रोक म्हणजेच सर्वात सामान्य स्ट्रोक होण्याचा धोका बावीस टक्केपर्यंत कमी होता आणि कार्डिओम्बोलिक स्ट्रोक, ज्यामध्ये गुठळी हृदयातून येते, होण्याचा धोका तब्बल चव्वेचाळीस टक्के कमी होता. युरोपियन जर्नल ऑफ न्यूरोलॉजीमध्ये प्रकाशित झालेल्या मेटा ॲनालिसिससारख्या इतर ठोस संशोधनांनी आधीच पुष्टी केली आहे की हिरड्यांचा आजार असल्याने स्ट्रोकचा धोका साठ टक्केपेक्षा जास्त वाढतो.
हा संबंध अस्तित्वात आहे आणि तो मजबूत आहे. याचे रहस्य डेंटल फ्लॉस आहे. ते दररोज वापरा, सकाळी किंवा रात्री फरक पडत नाही. सवय लावणे महत्त्वाचे आहे. प्रत्येक दाताला हळुवारपणे आलिंगन दिल्यासारखे फ्लॉस फिरवा. हिरड्यांच्या थोडे खाली जाईल, पण जोरात दाबू नका. आणि जर सुरुवातीला रक्त आले तर थांबू नका. उलट ते एक चिन्ह आहे की हिरड्यांना या काळजीची तातडीने गरज आहे, कारण त्या सुजलेल्या आहेत. नियमित वापराने रक्तस्राव थांबतो. ही दोन मिनिटांची सवय आहे जी तुमच्या मेंदूचे शांतपणे आणि अत्यंत प्रभावीपणे संरक्षण करते. अर्थात डेंटल फ्लॉस इतर धोके रद्द करत नाही, पण स्ट्रोकच्या प्रतिबंधातील हा एक मूलभूत आणि दुर्लक्षित भाग आहे. आजच सुरुवात करा. तर हे होते, तुम्ही पाहिल्याप्रमाणे या होत्या सकाळच्या त्या सात सवयी ज्या स्ट्रोकविरुद्ध तुमची संरक्षण प्रणाली मजबूत करू शकतात. त्या सोप्या आहेत, जलद आहेत, तुमच्या दिवसातील फक्त काही मिनिटे घेतात आणि खरोखर तुमचा जीव वाचवू शकतात व तुमचा मेंदू निरोगी ठेवू शकतात. जर या टिप्स उपयुक्त ठरल्या असतील, जर त्यांनी तुमचे डोळे उघडले असतील, तर तुमचे लाईक नक्की द्या. चला एक रेकॉर्ड करूया आणि हा व्हिडिओ आत्ताच शेअर करा. तुमच्या पालकांना, आजी आजोबांना, मित्रांना, सहकाऱ्यांना पाठवा. प्रत्येकाला हे जाणून घेणे आवश्यक आहे की स्ट्रोकचा प्रतिबंध कल्पना करण्यापेक्षा सोपा असू शकतो. ही माहिती एखाद्याचा जीव वाचवू शकते. सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.